तर बघू शकता मित्रांनो, हा साप कसा आहे बघा. साप जास्त काही मोठा नाही आहे, पण हा साप अत्यंत विषारी असतो. त्रिकोणी डोके आहे बघा आणि साप अतिशय स्फूर्तीला च- रंग जो आहे पिवळा सोनेरी आहे आणि टिपके जे आहे पाठीवरचे ते काळसर आणि चॉकलेट आहे. या पाठीवरच्या टिप टिपक्यांच्या नंतर त्याच्या साईडला देखील हे टिपक्यांची रांग असते. आणि हा साप जो असतो फुरशी साप किंवा घोणस साप, आणि बघू शकता हा त्याचा आवाज माणसाच्या हृदयात धडकी बनवून बनवणार आहे. आणि स्वतःहून तो कशा पद्धतीने निघतो त्याच्या जाण्या अगोदर कसं तो बॉडी फुगवतो आणि हवा भरल्यानंतर टायरमध्ये हवा भरल्यानंतर जो टायर फुगला जातो आणि परत तो त्या स्पीडने हा एअर बाहेर फेकली जाते.
तुला पाठवू.
लगेच निघला बी. जरा कया घुसला बघ.
ही यो यो.
आहे.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, हा ट्रे आणि हा स्टिक बघितल्यानंतर तुम्हाला माहित असेलच की आपण कुठे चाललोय. तर साप जो आहे तो आपल्या गावातच आहे, महेंद्र नारायण पाटील, अनिल विश्वनाथ वजे यांच्या घराजवळच एक साप आहे. साप अत्यंत विषारी घोणस जातीचा आहे. आम्ही आता जाऊन आलोय तिथून थोडाफार अं, सामान वगैरे किंवा घाण काढली बाजूला आणि आता घरी आलो आम्ही. आता घरी आल्यानंतर परत एकदा फोन आला की साप बाहेर निघालाय, बिळातनं बाहेर तोंड काढले. तर परत एकदा आम्ही तिथे जाणार आहे. चला बघूया. चलो भाई. तर दुसऱ्यांदा आम्ही इथं आलोय. आम्ही घरी गेल्यानंतर एक फोन आला आणि साप तो बाहेर आलेला. तर मी आता पोहोचलो आणि साप आम्ही या ट्रेमध्ये पॅक केला. साप विषारी जो अंदाज होता त्यांनी सांगितलं की फुटका असतो जो आवाज काढतो तर तो घोणसच आहे, russell viper साप, ज्याला आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा गावामध्ये कमल्या साप या नावाने ओळखतात. तर तुम्ही आता देखील ऐकू शकता हा साप आक्रमक होतो किंवा घाबरलेला असतो तेव्हा अशा प्रकारे आवाज करत असतो आणि सूचना देत असतो आणि तेव्हा हा अतिशय आक्रमक असतो आणि कधीही चावू शकतो. तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये मित्रांनो तुम्ही जर जेवण केल्यानंतर पदयात्रा शत शतपावली करत असाल किंवा रस्त्यावर सहज चालत असाल तर हे साप आता यांचा मीटिंगचा टाइम असतो आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये हे रस्त्यावर फिरत असतात. तर अशा वेळी नक्कीच काळजी घ्या, कारण मोबाईलमध्ये आपण बघत असतो आणि चालत असतो. तर हे साप पायाखाली आल्यानंतर सहज दंश करतील आणि मृत्यू देखील होतो, कारण हा साप अत्यंत विषारी असतो आणि हिमोटॉक्सिक जो विष आहे तो माणसाचा म्हणजे त्याच्याने मृत्यू ओढवतो. तर आता हा साप आपण पॅक केलाय, तो बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय.
भेटला आणि महेंद्र नारायण पाटील भाऊ आहेत. तर यांनीच कॉल केला. कसं कोणाला दिसला साप?
हे माझी वाईफ आपला जेवण केल्यानंतर तो पाणी बाहेर तिथं फेकायला चाललेली, तर तेवढ्याच दरम्यान तो आवाज द्यायला लागला.
हा,
मी वर वरती होतो ना, झोपायला गेलो होतो. मी खाली आलो ना, बघितलं का तो तिथे दिसला तेवढ्यात विषारीचा.
तर सापांची मित्रांनो, विषारी साप जे असतात ते कधी कधी आपल्याला दिसत नाही, पण आपण त्यांच्या जेवढे जवळ गेल्यानंतर ते इशारा देत असतात, कारण आपण त्यांच्या अधिक जवळ जाऊ नये आणि उगाच त्यांना चावण्याचा त्रास होऊ नये. तर असाच हा सापाने स्वतःहून फुतकार दिला किंवा आवाज दिला तेव्हा तो साप दिसला आणि दुर्घटना होण्या अगोदरच हे साप असा इशारा देत असतात. जसं नाग फुतकार टाकतो तसा हा घोणस साप देखील कुकरची शिट्टीचा आवाज असतो तसा आवाज करतो. तर सुदैवाने आपल्याला हा साप भेटला आणि आपण पॅक केलाय आणि त्याला आपण आता सोडणार पण आहोत.
बाबा मा बा मारायला चाललेला तो.
काय वाटतं तुला साप पकडल्यानंतर?
मग आता कसं बाबा माझा मारायला चाललेला, मी सगळं मारू नको, मी प्रवीणला फोन करत आहो. तर प्रवीणला फोन करून जाऊन दे जेवण, तर त्याला काय मारू.
धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, जस्ट पंधरा मिनिटात नंतर आम्ही लगेच हा साप सोडण्यासाठी आलेलो आहोत. आणि साप विषारी असेल तर हा साप जो आहे आपले जिथं माणसं राहतात किंवा जिथं माणसांचं येणं जाणं आहे अशा ठिकाणापासून खूपच लांब सोडावा लागतो, कारण हा साप अत्यंत विषारी आहे आणि हा साप जर चावला तर लई बेकार काम आहे. तर साप घोणस साप आहे आणि हा साप रात्रीच्या अंधारात फिरणारा असतो आणि माणसांचा येणं जाणं असेल तर शक्यता माणस बाईट्स होण्याची जास्त जास्त संभावना असतात. तर आम्ही हा फर्स्ट टाइम मी ट्रे आणलाय आणि त्याचा पहिल्यांदाच वापर होतोय आणि ह्या चिमट्याच्या साहाय्याने आपण तो साप पकडलाय. साप कुठल्याही प्रकारे आपण त्याला हेड कॅच किंवा टेल कॅच केला नाही, न हात न लावता त्याला या चिमट्याच्या साहाय्याने उचललाय आणि याच्यात ठेवलाय आणि सोडताना देखील आपण त्याला याच्याने उचलणार आहे आणि सोडणार आहे. तर जेव्हा जेव्हा मित्रांनो विषारी साप असेल आणि शक्य असेल तेव्हा तुम्ही चिमटा किंवा स्टिकचा वापर करा आणि जास्तीत जास्त म्हणजे हाताळण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप तुम्हाला कितीही अनुभव असेल किंवा तुम्ही कितीही एक्सपर्ट असाल तरी देखील बाईट होण्याची जास्त चान्सेस कधीही असू शकतात आणि देवाच्या कृपेने तसं काही होऊ नये कोणासोबत. तर चला तर जास्त वेळ नाही घेता आपण हा साप आता जाताना बघूया. तर बघू शकता मित्रांनो हा साप कसा आहे बघा. साप जास्त काही मोठा नाही आहे, पण हा साप अत्यंत विषारी असतो. त्रिकोणी डोके आहे बघा आणि साप अतिशय स्फूर्तीला रंग जो आहे पिवळा सोनेरी आहे आणि टिपके जे आहे पाठीवरचे ते काळसर आणि चॉकलेट आहे. या पाठीवरच्या टिप टिपक्यांच्या नंतर त्याच्या साईडला देखील हे टिपक्यांची रांग असते आणि हा साप जो असतो फुरशी साप किंवा घोणस साप, आणि बघू शकता हा त्याचा आवाज माणसाच्या हृदयात धडकी भरवून भरवणार आहे आणि स्वतःहून तो कशा पद्धतीने निघतो जाण्या अगोदर कसं तो बॉडी फुगवतो आणि हवा भरल्यानंतर टायरमध्ये हवा भरल्यानंतर जो टायर फुगला जातो आणि परत तो त्या स्पीडने हा एअर बाहेर फेकली जाते.
त्याला पाठवू.
तर हा साप सोडण्यासाठी माझ्यासोबत आहेत राजा, त्याच्यानंतर महेंद्र पाटील आणि कल्पेश. आणि तर अशा पद्धतीने म्हणजे आपण विकी पाटील सुद्धा दोन वेळा साप पकडण्यासाठी आणि सोडण्यासाठी देखील उपस्थित आहेत.
अरे माझं नाव घे.
तर प्राण्यांबद्दल जी भावना आहे किंवा प्राणी वाचले पाहिजेत हा ही जी संकल्पना आहे याच्यासाठी आपला देखील सहभाग आहे, ही आनंदाची गोष्ट आहे.
परत जाऊन परत परत परत
तर साप मी आता हा ट्रे जो आहे थोडा पलटी करतो आणि जाताना बघूया. लगेच निघला की यार काय घुसला बघ
ही यो बा यो.
आहे.
हा यो निघला बाहेर. इकडे तिथे ना.
तर बघा मित्रांनो, साप जर तुम्हाला गवतामध्ये दिसला तर आपल्याला दिसत नाही, आता आपल्या नजरेसमोर आहे म्हणून तो दिसतोय, नाहीतर अशा या गवतामध्ये साप आपल्या कधी पायाखाली येईल आणि कधी चावेल हे सांगता येत नाही.
काय बघ डबल पाय जावलेला.
तेव्हा इथं
बोलतो.
हो हो आता मस्त केला, ये ये पुढे पुढे. आता समोर मस्त ओपन आहे. तर आता हा साप मित्रांनो जाताना बघूया कशा पद्धतीने फास्ट जातोय बघा. घोणस साप आणि कशा पद्धतीने तो रिस्क आहे बघा.
जा भाऊ जा, दुकान जा मग.
ओम अस्ति कृषी, ओम नमः शिवाय.